जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या अनुषंगाने आचारसंहिता कालच राज्य निवडणूक आयोगाने बैठक घेतल्यानंतर लागू झाली आहे त्या अनुषंगाने आज बारामती तालुक्यातील जे गट आणि गणासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी स्वतः वैभव नावडकर उपयोग अधिकारी बारामती तसेच माझे सहकारी सहाय्यक निवडणूक अधिकारी स्वप्नील रावडे सर्वांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली ज्या ज्या ठिकाणी आचारसंहितेच्या अनुषंगाने त्यांची बैठक आम्ही घेतली त्यानंतर राजकीय पक्षांची पण आम्ही आचारसंहिता तसेच नामदर्शन पत्र या अनुषंगाने आम्ही बैठक घेतली बारामतीमध्ये जिल्हा परिषदेचे एकूण सहा गट आहेत तर पंचायत समितीचे बारा गण आहेत मतदारांची संख्या ही पुरुष मतदारांची एक लाख पस्तीस हजार त्र्याहत्तर तर स्त्री मतदारांची एक लाख एकोणतीस हजार पाचशे साठ आणि इतर मतदार नऊ असे एकूण दोन लाख चौसष्ट हजार सहाशे बेचाळीस एवढी मतदारांची संख्या आहे उमेदवारी दाखल करायचं जे आहे ते आपलं सुरू होणार आहे त्या अनुषंगाने पण आम्ही सूचना त्यांना दिलेल्या आहेत उमेदवारी आपली सोळा तारखेपासून उमेदवारी नॉमिनेशन अर्ज दाखल करायची सुरुवात होते सर्व ऑफलाईन प्रक्रिया नॉमिनेशनची असणार आहे आणि एकवीस जानेवारी दुपारी तीन पर्यंत नामशनपत्र दाखल करण्यात येणार आहे नामनिर्देशन पत्राच्या अनुषंगाने आम्ही राजकीय पक्षांना त्यांच्या सूचना आम्ही त्यांना दिलेल्या आहेत की त्यासोबत कुठले कुठले डॉक्युमेंट आणि काय आवश्यक आहेत मतदान जे आहे मतदानाच्या अनुषंगाने तसच जाहीर सभा आणि प्रचार कालावधीच्या अनुषंगाने सुद्धा त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत त्यांना जे निवडणूक प्रतिनिधी आणि मतम मतदान प्रतिनिधी आणि मतमोजणी प्रतिनिधी नेमायचे त्या अनुषंगाने सुद्धा त्यांना सूचना दिलेल्या आहेत बारामतीची मतमोजणी ही जिल्हा क्रीडा संकुलच्या बॅडमिंटन हॉलमध्ये आपली होणार आहे आणि त्या ठिकाणी आपली रूम असणार आहे तथापि तिथे दोन तारखेपर्यंत राज्यस्तरीय कराटे स्पर्धा असल्याने ईव्ही एम तयार करणे आणि त्यासाठीची रूम ही प्रशासकीय इमारतीतील अभियांत्रिकी भवनच्या बेसमेंटमध्ये आमचं स्ट्राँग रूम आहे त्या ठिकाणी आम्ही त्या ई एम ठेवणार आहोत तयार केलेल्या ई व्ही एम आणि ज्या दिवशी मतदान पथके रवाना होतील त्या दिवशी साहित्याचं सा वाटप जे आहे ते जिल्हा क्रीडा संकुलमधून आम्ही करणार आहोत त्या ठिकाणाहून वाटप होईल आणि मतदान झालेल्या मतपेट्या इव्हीएम सुद्धा आहेत त्या ठिकाणी पाच तारखेला रात्री येतील आणि सात तारखेला बॅडमिंटन हॉलमध्ये आपली मतमोजणी होणार आहे एकूण बुथ एकूण जे आहेत आपल्या बारामती साठीचे दोनशे नव्याण्णव एकूण बूथ आहेत

त्या वन विंडो मधूनच ह्या परवानगी आपण देणार आहोत आणि त्या परवानग्या कुठल्या गोष्टींसाठी काय काय आपल्या आवश्यक का आहेत जशी स्पीकरची परवानगी कोण देईल जाहीर सभांची परवानगी कोण देईल निवडणूक रॅलीची परवानगी कोण देईल प्रचाराच्या वाहनांची परवानगी कोण देईल त्याचे स्पष्ट सूचना राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या आहेत त्या ले ले सुद्धा आपण त्या ठिकाणी आणि बाहेर प्रसिद्ध करत आहोत जेणेकरून कुणालाही अडचण येणार नाही आमच्या कार्यालयातच निवडणूक निर्णय कार्यालयात तहसील कार्यालयात समोर ठेवला आचारसंहिता एक कक्ष आहे त्या ठिकाणीच वन विंडो सिस्टीम मध्ये आपण परवानगी देणार एका उमेदवाराला किती फॉर्म भरता येईल आणि किती खर्च येतो फॉर्म भरण्यासाठी एका उमेदवाराला जास्तीत जास्त चार फॉर्म भरता येतील आणि त्यासाठीची अनामत रक्कम जी आहे जिल्हा परिषदेसाठी सर्वसाधारण जागेसाठी हजार रुपये तर त्याच्या राखीव ज्या जागा आहेत अनुसूचित जाती जमाती आणि नामापरासाठी पाचशे रुपये तर पंचायत समितीसाठी अनामत रक्कम सातशे रुपये सर्वसारण जागेसाठी तर, जागे तर अनुसूचित जाती जमाती आणि नामापरासाठी ही साडेतीनशे रुपये